नमस्कार, मी संगीता चंद्रकांत टाक मैड. मी अंगणवाडी सेविका आहे खुदबेनगर येथे. आज आम्ही इथं महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती संघातर्फे संपामध्ये उतरलेलो आहोत. सर्वच संघटनेचा हा संप आहे, तर आमचा अंगणवाडी सेविकेचा हा संप आहे. आम्ही यासाठी इथं उतरलेलो आहोत की आमच्या मागण्या ज्या आहेत त्यांचं आम्ही निवेदन कलेक्टर साहेबांना देणार आहोत. आमची पहिली मागणी आहे शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळावा, FRSचं काम बंद व्हावं, ग्रॅज्युएटी मिळावी, पेन्शन लागू व्हावी आणि किमान त्यांनी शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा जर दिला तर आमचं वेतन 26,000, मदतनीसचं वेतन हे 20,000 व्हावं. यासाठी आम्ही इथं उतरलेलो आहेत. आणि हे जर मागण्या आमच्या ह्या संपामध्ये जर मागण्या नाही झाल्या तर आम्ही यापेक्षाही जास्त तीव्र आंदोलन करण्यासाठी अंगणवाडी सेविका तयार आहोत.
नमस्कार, मी वैशाली कसबे, राजनगर अंगणवाडी येथे अंगणवाडी सेविका म्हणून काम करत आहे आणि आज राज्यव्यापी संपामध्ये महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने मी त्या संपामध्ये अशी मागणी मांडत आहे की जे THR आहे आमचा, ते लोक नेण्यासाठी तयारच नाहीत आणि शासन म्हणतं की FRS करा. THR नेणार नाही तर लोक फेस रेकग्नाइज सिस्टीम जी तयार केली ती कशाला घेतील? खुद्द आमचे जे अधिकारी वर्ग आहेत ते आमच्या सर्वेमधले लोक आम्हाला फोटो काढू देत नाहीत, मग आम्ही कसे काम करायचं? आणि आम्हाला वेतनची मागणी आहे, आम्हाला देतात पगार मानधन आणि वेतनचे कामं लावतात, 10 ते 5 आमचं काम लावतात, त्याच्यामुळं आम्हाला खूप त्रास होत आहे. आणि खरोखरच हे आमचं काम FRSचं काम बंद झालं पाहिजे, THR चांगल्या प्रकारचा आला पाहिजे, त्याच्यामुळे लाभार्थी तरी आम्हाला लाभार्थी काम करण्यामध्ये आम्हाला सहभाग देतील. आणि जर शासन चांगला आहार देत नसेल, चांगलं मानधन देत नसेल, आम्हाला कर्मचाऱ्याचं वेतन देत नसेल तर आम्ही काम कसं करायचं? काम करायचं असेल तर आम्हाला सगळ्या हे दर्जा सुधारला पाहिजे, आमच्या पगारीचा दर्जा सुधारला पाहिजे, आम्हाला वेतन दिलं पाहिजे, THR पण सुधारला पाहिजे, एवढी माझी मागणी आहे शासनाकडे. धन्यवाद.
नमस्कार, मी शततारका नारायणराव काटकाडे, नांदेड महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाची राज्य उपाध्यक्ष म्हणून काम पाहते. आज देशव्यापी संपामध्ये अंगणवाडी कर्मचारी संघ हा सर्वजण संपामध्ये सहभागी आहात. संपामध्ये उतरण्याचं कारण आहे की अंगणवाडी सेविकेला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा द्या यासाठी व इतर मागण्या आहेत की अंगणवाडी सेविकेला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात यावा, अंगणवाडी सेविकेला किमान वेतन लागू करण्यात यावं आणि वेतन जर आम्हाला भेटत असेल तर ते अंगणवाडी सेविकेला 26,000 रुपये मानधन, मदतनीसला 20,000 रुपये वेतन याप्रमाणे देण्यात यावे. त्या संदर्भात आम्ही इथे आलेलो आहेत. आणि ज्या अंगणवाडी सेविकेला सध्या FRSचं काम चालू आहे, तर ते कामाची सक्ती एवढी होत आहे, त्या FRS कामामुळे अंगणवाडी सेविका ही त्रस्त आहे. तर हे FRSचं काम कुठेतरी बंद करण्यासाठी हे लवकरात करण्यात यावे, यासाठी आम्ही या मागणीसाठी आलेलो आहे. आणि त्यातल्या त्यात अंगणवाडी सेविकेचा वेळ हा 10:30 ते 5 वाजेपर्यंत अंगणवाडी सेविकेचा वेळ ठेवलेला आहे. या वेळेमध्ये अंगणवाडी सेविकेंना एवढा मानसिक त्रास होत आहे की कामाप्रमाणे जर आम्ही काम करत आहोत, पण त्याप्रमाणे आमचं मानधनसुद्धा लागू केलं चाललेलं आहे. आम्ही 10 ते 5पर्यंत पण काम करतो, पण आमचं मानधन हे 26,000 रुपये केलं पाहिजे आणि 20,000 रुपये मदतनीसला दिल्यासाठी, या मागणीसाठी आम्ही इथं आलेलो आहोत.
मी कॉम्रेड उज्ज्वला पडलवार, कामगार कर्मचारी, नांदेड जिल्हा संयुक्त कृती समितीची सदस्य आहे. या ठिकाणी कामगार कर्मचारी संयुक्त कृती समितीच्या वतीनं हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आजचा जो मोर्चा आहे तो नांदेडचाच नसून देशभरामध्ये हा मोठा मोर्चा आहे. या मोर्चामध्ये लगभग देशभरामध्ये 25 कोटीपेक्षा अधिक कामगार कर्मचारी हे संपावर आहेत. या संपाचा मुख्य उद्देश आहे, या संपाला विशेष म्हणजे जो किसान संयुक्त मार्च आहे त्यांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. या मोर्चामध्ये कामगार, कष्टकरी, शेतकरी, मजूर, विद्यार्थी, महिला, युवक यासह अनेक छोटे मोठे उद्योजकसुद्धा या ठिकाणी सामील आहेत. या संपात बाहेरून पाठिंबा दिलेला आहे त्यांनी. या मोर्चाचा उद्देश आहे की जे केंद्र सरकारने चार श्रमसंहिता चुकीच्या पद्धतीनं आणलेल्या आहेत, त्यामध्ये आपण बघितले तर कुठल्याही कामगार कर्मचाऱ्यांना आधार नाही आहे, निराधार केलेला आहे, त्याच्या विरोधात हा मोर्चा आहे. हा मोर्चा आहे आज जे जनसुरक्षा विधेयक सरकारने लागू केलेलं आहे, त्या विधेयकाचा धोकासुद्धा मोठ्या प्रमाणात देशात आणि महाराष्ट्रातल्या जनतेला आहे. म्हणून आज आमचा इशारा आहे या कामगार कर्मचारी संयुक्त कृती समितीच्या वतीनं, हे जनसुरक्षा विधेयक आहे ते मागं घेण्यात यावं. केंद्रातले जे चार श्रमसंहिता आहे, जे कामगारांना देशोधडीला लावणार आहे, ते सुद्धा मागं घेण्यात यावं. हा आज संयुक्त कामगार कृती समितीचा आज नांदेड जिल्ह्याच्या वतीनं सुद्धा इशारा आहे. धन्यवाद.
ओके.
आज संपूर्ण देशामध्ये तळागाळातील सर्व कष्टकरी कामगार, शासकीय, निमशासकीय सर्व कर्मचारी कामबंद आंदोलनामध्ये येतं, संयुक्त मोर्चे निघत आहेत. आजच्या प्रसंगी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर नांदेड कृती समितीच्या वतीनं संयुक्त मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाच्या अनुषंगानं किंवा राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने कामगाराच्या विरोधामध्ये निर्माण केलेले व अस्तित्वामध्ये येणारे कायदे, त्याच्या निषेधार्थ आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी साहेबांच्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलेला आहे. राज्य सरकारने जनसुरक्षा विधेयक, विधेयक क्रमांक 33 या हिवाळी अधिवेशनामध्ये चर्चेला आणलेला आहे. त्या विधेयकामध्ये कामगाराच्या कायदे अधिकाराचा गळचेपी करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, त्याच्या निषेधार्थमध्ये आम्ही हा मोर्चा काढत आहोत. केंद्र सरकारनं 40 कायदे रद्द करून 4 कायदे आणलेले आहेत, ते कामगाराच्या विरोधामध्ये येतं आणि ते कायदे रद्द करावेत यासाठी आम्ही राज्यातल्या, देशातल्या सर्व कामगारांनी एकत्रित येऊन आम्ही या दोन्ही सरकारचा निषेध करण्यासाठी व भविष्यामध्ये मोठी लढाई शेतकरी, शेतमजूर हे सुद्धा या आंदोलनामध्ये भागीदारी करत आहेत. अशा स्वरूपाचं आंदोलन आम्ही पुढच्या भविष्यामध्ये सुद्धा करून केंद्र आणि राज्य सरकारला कामगाराची ताकद दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.